Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new T V S Jupiter. India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
Sada, Adhikam, Jasta, Vadu, Besi.
नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. उद्याचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. उद्या काय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. एक्झिट पोल आले आणि लोकांचा गोंधळ आणखी वाढला. हा जर एक्झिट पोल असेल तर म्हणजे काय होणार हे काही कोणाला कळालंच नाही. सत्तेमध्ये हे पण येतील, सत्तेमध्ये ते पण येतील, असा तो भयंकर एक्झिट पोल जो काय आहे. एक्झिट पोलवर विश्वास का ठेवायचा हे काही लोकांना कळत नाही आहे. आणि तरीही दरवर्षी दर प्रत्येक निवडणुकीमध्ये एक्झिट पोल जाहीर होतात. मला मला कळालंच नाही एक्झिट पोलवाल्यांचं. म्हणजे मी स्वतः मतदान करायला गेलो, त्या बूथवर मला अनेक जण भेटले, माझे काही जुने ओळखीचे होते, काही जणांनी कारण राजकारण बघतात त्यामुळे ओळखत होते, काही बाकीचे आणखी आपले मित्र चाहते असे लोक आले, ते आवर्जून मला मागाशी बोलत होते, काही लोकांना मी स्वतः भेटलो. एवढं सगळं केलं आणि दोन अडीच तास मी साधारणपणे त्या बूथवर होतो. मला त्या बूथचा अंदाज काही आलाच नाही, नक्की लोकांचा कल काय आहे. गाडीत बसलो तो महाराष्ट्राचा एक्झिट पोल सुरू. अरे म्हटलं हे फार थोर लोक आहेत बुवा, म्हटलं आपण फारच किरकोळ आहोत. आणि पुन्हा मला विचारतायत मग तुमचं काय मत आहे एक्झिट पोलबद्दल. अरे म्हटलं माझं काय मत असणार, मुळामध्ये मला त्या बूथचा अजून अंदाज आलेला नाहीये आणि तुम्हाला मतदान संपायच्या अगोदरच आणखी बूथवर मतदान सुरू आहे, आणखी बाकी सगळ्या गोष्टी व्हायच्यात, तोपर्यंत तुमचा एक्झिट पोल सुरू झाला. म्हणजे हा कधीच एक्झिट पोल आहे, याला एक्झिट पोल म्हणतात का? याला ओपिनियन पोल फार तर म्हणता येणं शक्य आहे, एक्झिट पोल कसा काय असेल असा? म्हणजे मला कळत नाही. रिसर्च मेथडॉलॉजी नावाची गोष्ट असते, संशोधन पद्धती नावाची गोष्ट असते, त्याच्यानुसार सॅम्पल साईज काय आहे, तो कसा, याच्यावर काम करावं लागतं. यांचा सॅम्पल साईज काय आहे, कुठल्या वेळी घेतला काय, काही अभ्यास नाही, काही माहिती नाही आणि एक्झिट पोल. तर हे एक्झिट पोलचं काही खरं नाही. अनेकांनी एक्झिट पोल जाहीर केलेले आहेत, माझा काही त्याच्यावर अजिबातच विश्वास नाही. उद्याचा निकाल काय लागेल ते मात्र आपल्याला कळेलच उद्या. पण मला एक गंमत वाटली, म्हणजे बघा तेवीस नोव्हेंबर आहे उद्या. तेवीस नोव्हेंबर हाच तो दिवस आहे, तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस, ज्या दिवशी पहाटे पहाटे मला जाग आली. पहाटे शपथविधी झाला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा. पहाटे पहाटे मी म्हटलं तुम्हाला ना, अजित पवारांना पहाटे म्हटलेलं आवडत नाही आमच्या. पहाट होते का संजय राव असं ते मला वारंवार सांगतात. एनिवे, पण पहाटे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. तेवीस नोव्हेंबर हाच तो दिवस, सरकार स्थापन झालं.
पण ते आऊट घटकेचं ठरलं. बहात्तर तासांमध्ये ते सरकार कोसळलं आणि त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबरला पुन्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, महाविकास आघाडीचं सरकार आलं. आता तेवीस नोव्हेंबरलाच बरोबर निकाल लागतोय. एक लक्षात घ्या, या तेवीस नोव्हेंबरनं या तेवीस नोव्हेंबरच्या फार कटू आठवणी दोघांकडेही आहेत, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांकडेही आहेत. तेवीस नोव्हेंबरला स्थापन झालेलं सरकार आऊट घटकेचं ठरलं, ते टिकलं नाही, याचा देवेंद्र फडणवीसांना भयंकर त्रास झालेला आहे आणि तो स्वाभाविक आहे. मुळामध्ये तेव्हा अर्थातच काहीतरी कमिटमेंट होती, काहीतरी खात्री होती म्हणून देवेंद्र फडणवीसांनी तो प्रयत्न केला असणार. अजित पवारांना सुद्धा असं वाटलं असणार की आपल्याला माघार घ्यायची वेळ येणार नाही. प्रत्यक्षात मात्र सरकार टिकलं नाही, सरकार आऊट घटकेचं ठरलं, सरकार संपलं. त्याच्यानंतर मात्र सरकार कोसळलं आणि त्याच्यानंतर मात्र या दोघांच्याही मनामध्ये तेवीस नोव्हेंबरबद्दल एक अडी निर्माण झाली की काहीतरी वाईट घडलं, चुकीचं घडलं आणि त्याच्यानंतर तो फटका तेवीस नोव्हेंबरचा या दोघांनाही बसला. आता निकाल तेवीस नोव्हेंबरलाच लागतोय. खरंच या तेवीस नोव्हेंबरला जे घडलं त्याचा बदला घेणं देवेंद्र फडणवीसांना शक्य आहे का? नक्की काय होईल आणि अजित पवारांची नक्की भूमिका काय असणार आहे? तेवीस नोव्हेंबरचा हा निकाल कोणासारखा लागेल, कोणाच्या मनासारखा लागेल, कोणाला हवा तसा लागेल, या विषयाचा औत्सुक्य कायम आहे. एक नक्की आहे, म्हणजे कोणी काही म्हटलं तर एक गोष्ट नक्की आहे जी मी मागेही म्हटलं होतं, single largest party Bharatiya Janata पक्ष असणार. आता त्यामध्ये काही फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, तर त्यासाठी फार मोठं राजकीय विश्लेषक असण्याची गरज नाही आहे. मुळात तुम्ही जागा जवळपास दीडशे लढवताय तर तुम्हाला सर्वाधिक जागा मिळणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे भाजप हा सिंगल लार्जेस्ट पक्ष असणार यात काही शंका नाही आणि त्याला राजभवनावर राज्यपाल बोलावतील, त्यामुळे हा पहिला मुद्दा आहे. पण कुठल्या आघाडीला जास्त बहुमत जागा मिळतील हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये आणखी पण एक गंमत आहे की सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून एखाद्या पक्षाला बोलावलं जाईल की जी मोठी आघाडी आहे तिला बोलावलं जाईल, याच्याविषयी पण मतभेद आहेत. म्हणजे मुळात निवडणूक पूर्व युती आहे, निवडणूक पूर्व आघाडी आहे. त्यामुळे निवडणूक पूर्व युती आणि निवडणूक पूर्व आघाडी असा विचार करता ज्यांच्याकडे अधिक जागा आहेत त्यांना राज्यपालांनी बोलवायला पाहिजे, पण त्यांना बोलावलं जाईल की सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलावलं जाईल याच्याविषयी पण मतभेद आहेत. अनेकांना असं वाटतं की मुळात युती किंवा आघाडी ज्यांना सर्वाधिक जागा आहेत त्यांना बोलावलं पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की युती किंवा आघाडी यांना स्पष्ट बहुमत मिळेल का? नाही मिळालं तर मग काय होईल? अशा वेळी अपक्ष किती असतील? अपक्ष काही फार असतील असं वाटत नाही. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जसे पंचेचाळीस अपक्ष होते तसे काही फार असतील असं दिसत नाही आत्ता. आता साधारणपणे मला असं वाटतं की अपक्ष वीस च्या आसपास अपक्ष असतील असं दिसत आहे. आता या सगळ्यामध्ये काय घडेल म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला चर्चेमध्ये होते अजित पवार, आजही चर्चा सर्वाधिक आहे अजित पवारांचीच. लोकांना असं वाटतं की महाविकास आघाडीला जर जागा कमी पडल्या तर अजित पवार महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतील.
कारण पंधरा वीस जागा महाविकास आघाडीला कदाचित कमी पडतील आणि तेवढ्या जागा अजित पवारांकडे असतील, अजित पवार त्या जागा घेतील आणि महाविकास आघाडीकडे जातील असं अनेकांना वाटतं. त्यामुळे अजित पवार कुठेही गेले तरी उपमुख्यमंत्री होतातच, हे जे आपण अनेक वेळा पाहिलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, अजित पवार उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार उपमुख्यमंत्री. आता मुख्यमंत्री कोणी होईल, अजित पवार उपमुख्यमंत्री होतील. पण त्याहीपेक्षा पुढचा मुद्दा त्याहून महत्त्वाचा आहे, तो असा की अजित पवार जर अजित पवारांच्यामुळे महाविकास आघाडी सरकारच स्थापन होणार असेल तर अजित पवार उपमुख्यमंत्री कशाला होतील? अजित पवार मुख्यमंत्रीच होतील. अजित पवार असं म्हणतील की मी आलो नाही तर सरकार स्थापन होणार नाही, तर मला मुख्यमंत्री करा, अशी शक्यता आहे का? काही घडू शकतं. अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात का? आणि मुख्यमंत्री पदासाठी मुख्यमंत्री पद हवं अशी अट अजित पवारांची मान्य होऊ शकते का? समजा मान्य असं असं आपण क्षणभर समजूया की महाविकास आघाडीला एकशे तीस जागा मिळालेल्या आहेत आणि त्यांना पंधरा जागा कमी पडत आहेत आणि तेवढ्या जागा अजित पवारांकडे आहेत. अजित पवार महायुती सोडून इकडे आले एका अटीवर की मला तिकडे उपमुख्यमंत्रीपद मिळतच आहे, तुमच्याकडे आलो तर मुख्यमंत्रीपद मिळेल. देणार का मुख्यमंत्रीपद? अजित पवार तो धोका पत्करू शकतात का? अजित पवारांचं वय आहे आता पासष्ट, पुढच्या निवडणुकीमध्ये ते सत्तर वर्षांचे असतील. आता ही आपली लास्ट इनिंग आहे, शेवटची इनिंग आहे आणि त्यांचे सल आहे आयुष्यामध्ये की आपल्याला मुख्यमंत्रीपद नाही मिळालं. पाच वेळा उपमुख्यमंत्री झालो पण मुख्यमंत्रीपद नाही मिळालं. काही झालं तरी मुख्यमंत्रीपद मिळवलं पाहिजे, एक दिवस का असेना पण आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. असं असेल तर अजित पवार कदाचित हे करू शकतात, हे काही अजिबात नाकारण्याचं कारण नाही. काही लोक मला असं म्हणाले की अहो पण मग असं असतं तर अजित पवार भाजपसोबत का गेले असते? अजित पवार भाजपसोबत गेले कारण केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे याचे अनेक अर्थ असतात. तर मग केंद्रामध्ये भाजपचं सरकार असेल, अजित पवारांना अर्थातच हे माहिती आहे की पुढे काय काय घडू शकतं, तरी हा धोका अजित पवार पत्करू शकतात का? खरं म्हणजे पत्करणार नाहीत, पण मुख्यमंत्रीपद मिळणार असेल तर अजित पवार काही करू शकतात. आणि मी म्हटल्याप्रमाणे समजा असं घडलं की साधारणपणे महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत आहे, स्पष्ट महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि महायुतीला साधारणपणे आपण असं म्हणूया की एकशे पन्नास जागा आहेत, पण एकशे पन्नास जागांपैकी वीस जागा ही अजित पवारांच्या आहेत. म्हणजे अजित पवार गेले तर एकशे तीस जागा उरतात. इकडे यांना एकशे पन्नास जागा आहेत, अजित पवारांना वीस जागा आहेत, महाविकास आघाडीला यांना एकशे पन्नास आणि महाविकास आघाडीला साधारणपणे एकशे पंचवीस जागा आहेत, बरोबर आहे, एकशे पंचवीस जागा आहेत. त्या केसमध्ये अजित पवार वीस जागा घेऊन तिकडे गेले, एकशे पंचेचाळीस जागा होतात, काही अडचण नाहीये. मी अजित पवार इकडे असले महायुतीसोबत तरी मुख्यमंत्री पद उपमुख्यमंत्री पद आहेच, सत्तेमध्ये ते असणारच आहेत, पण तिकडे गेले तर मुख्यमंत्रीपद मिळू शकतं. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाची अट महाविकास आघाडी मान्य करू शकते, कारण दुसरा पर्यायच नाहीये. त्यामुळे फार तर असं होत होऊ शकतं की अजित पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री होतील, त्यानंतर मग पुढचा मुख्यमंत्री होईल काँग्रेसचा, त्यानंतर मग पुन्हा शरद पवारांचा मुख्यमंत्री होईल, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री होईल, जे काही असेल ते. तर चार पक्ष एकत्र येतील त्या अर्थानं, शरद पवारांचा पक्ष, अजित पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरे काँग्रेस, कदाचित एक एक वर्ष असं मुख्यमंत्रीपद मिळेल, पण अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळण्याची खात्री इकडे असू शकते. मग कदाचित कदाचित मग तिकडे पण चर्चा होईल महायुतीमध्ये की इकडे जाऊ नका, वाटल्यास तुम्हाला मुख्यमंत्रीपद आमच्याकडे पण मिळेल. आणि मग त्यामध्ये कसं विभाजन करायचं, तीन वर्ष भाजपला, एक वर्ष शिंदेंना, एक वर्ष अजित पवारांना, असं घडू शकतं का? काही लोकांना असंही वाटतं की एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्रीपद त्यांना एवढं हवं आहे की आता एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद नाही हे पटणारच नाहीये, पण एकनाथ शिंदे इकडे येऊ शकतात. पण ते फार कठीण आहे, कारण मुळामध्ये एकनाथ शिंदे येणं मला अगदीच कठीण वाटतं, किंबहुना अशक्यप्राय वाटतं, कारण इकडे उद्धव ठाकरे आहेत, एकनाथ शिंदे येण्याची शक्यता नाही. शिवाय एकनाथ शिंदेना हे माहिती आहे की अडीच वर्ष आपल्याला ज्या प्रकारे अगदी कमी संख्येवर असताना सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, त्यामुळे त्यामुळे एकनाथ शिंदे उलट पक्षी श्रीकांत शिंदेच्या एकूण सगळं जे काही पुनर्वसन आणि बाकीच्या गोष्टी याच्या अनुषंगानं ते गप्प बसतील. पण अजित पवारांची शक्यता मात्र लोकांना वाटते. अजित पवार जर पहाटे जाऊ शकतात आणि सकाळी परत येऊ शकतात, तर त्याप्रमाणे अजित पवार आणखी सुद्धा काहीतरी करू शकतात असं मात्र लोकांना वाटतंय. काय होईल माहिती नाहीये, पण चर्चेमध्ये अजित पवार आहे. मला गंमत अशी वाटली की लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना दारुण अपयश मिळालं, पण आज मात्र अजित पवारांची अवस्था तेवढी वाईट नाही जेवढी लोकांना वाटते. हे मी मुद्दाम सांगतो, निकाल लागल्यानंतर आपण बघूया, पण अजित पवारांना आपण अंडर एस्टिमेट करू शकत नाही. म्हणजे सुरुवातीला लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा अजित पवारांना अपयश आलं, पाच जागा लढवल्या, एक जागा कशी बशी जिंकली आणि बारामतीमध्ये सुनेत्रा पवार पराभूत झाल्या, हे अजित पवारांचं फार घोर अपयश होतं आणि आता अजित पवार संपले वगैरे वगैरे चर्चा सुरू झालेली होती. पण एक मान्यच केलं पाहिजे की अजित पवार उभे राहिले, ते गुलाबी जॅकेट वगैरे काही का असेना, पण ते उभे राहिले आणि त्यांनी व्यवस्थितपणे निवडणूक लढवली, नीटपणे तोंड दिलं या निवडणुकीला. तेव्हा लोकांचं म्हणणं असं होतं की ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये एक जागा मिळाली, विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना डबल डिजिट आकडा सुद्धा गाठता येणार नाही, ते दहापर्यंतही जाणार नाहीत, त्याहून कमी जागा त्यांना मिळतील. पण मला आत्ता असं अजिबात वाटत नाही. बाकी सोडून द्या, फक्त पुणे बघा. अहो, पुण्यामध्ये बारामतीमध्ये अजित पवार जिंकतील, इंदापूरमध्ये अजित पवारांचा उमेदवार जिंकेल असं दिसतंय, इव्हन आंबेगावात जिंकेल, जुन्नरमध्ये सुद्धा जिंकू शकतो, खेडमध्ये सुद्धा जिंकू शकतो, पिंपरीमध्ये जिंकू शकतो कदाचित, आणि मावळमध्ये जिंकू शकतो. म्हणजे आत्ता जो काही अंदाज आहे अगदी असंच घडेल असं नाही, पण इथे सुद्धा इथे सुद्धा किमान सात उमेदवार त्यांनी जिंकू शकतात. हे वडगाव शेरी हडपसर गेलं असं गृहीत धरून सुद्धा. त्यामुळे दिसतंय असं की अजित पवार हे वीस पर्यंत जाऊ शकतील आणि वीस जागा हे अजिबातच कमी नाही आहेत. म्हणजे अजित पवारांनी जेवढ्या जागा लढवल्या त्या लक्षात घेतल्या, अजित पवारांनी ज्या प्रकारचं अपयश त्यांच्या पुढे त्यांना मिळालं ते लक्षात घेतलं, तर एवढं मोठं अपयश पदरी येऊन सुद्धा अजित पवारांनी वीस जागा त्यांना जर जिंकता आल्या आणि ह्या वीस जागा या किंगमेकर असणार, याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे महा महायुतीला जरी बहुमत मिळालं तरी महायुतीला अजित पवारांच्या शिवाय बहुमत मिळणार नाही. म्हणजे आता कितीही जागा तुम्ही सांगितल्या, महायुतीला आत्ता ज्या जास्तीत जास्त आकडा सांगितला जातोय एकशे साठ, त्यातले वीसहून अधिक अजित पवारांचे असतील तर काय करणार? म्हणजे अजित पवार सोबत असल्याशिवाय बहुमत नाही. आणि म्हटल्याप्रमाणे महाविकास आघाडीला समजा वाटलंच काही करायचं तर अजित पवार सोबत आल्याशिवाय महाविकास आघाडी काही करू शकत नाही. जर महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत नाही मिळालं तर, या तिघांना स्पष्ट बहुमत मिळालं तर मुद्दा संपला. त्या केसमध्ये मात्र अजित पवारांची अवस्था वाईट होणार आहे. पण अदरवाईज अदरवाईज अजित पवारांना एकूणच मोठं महत्व या निवडणुकीनंतर, निकालानंतर मिळणार आहे असं दिसतंय. अजित पवारांना मी तुम्हाला एक सांगतो की मुळामध्ये जर म्हणजे या निवडणुकीचे सगळ्या निकालाचे सगळ्यात मोठे लाभार्थी कोण असतील तर अजित पवार असतील. सगळ्यात मोठा गेन कोणाला असेल? अजित पवारांना असेल. की जे अजित पवार संपले लोकसभा निवडणुकीमध्ये असं म्हटलं जात होतं, ते अजित पवार विधानसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा मिळवतील. एक. क्रमांक दोन, अजित पवार बारामतीमध्ये जिंकतील आणि क्रमांक तीन, अजित पवार सत्तेमध्ये असतील अशी शक्यता सर्वाधिक आहे. जर दोन गोष्टी झाल्या तर मात्र अजित पवारांना त्यांच्या अस्तित्वाचाच प्रश्न आहे. दोन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे सत्तेमध्ये येणं अजित पवारांना शक्यच झालं नाही, म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीनं आपल्या बळावर सत्ता मिळवली. महाविकास आघाडीला या तिन्ही पक्षांना एकत्र पूर्ण बहुमत मिळालं तर अजित पवारांची अवस्था फार वाईट होणार आहे, कारण सत्तेमध्ये नसणं हे अजित पवारांसाठी फार त्रासदायक आहे. दुसरं असं घडलंच की अजित पवार बारामतीमध्ये पराभूत झाले, अजित पवार बारामतीमध्ये पराभूत झाले आणि सत्तेमधून पण गेले, तर मात्र अजित पवारांची अवस्था अतिशय वाईट होणार आहे. पण या दोन गोष्टी सोडल्या तर अदरवाईज जे पर्याय दिसत आहेत, ज्या शक्यता दिसत आहेत, त्या शक्यतांमध्ये त्या शक्यतांमध्ये अजित पवार त्या शक्यतांमध्ये अजित पवार यांना सर्वाधिक संधी आहे असं दिसतंय. आता एक मजा आहे, ती मजा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मुळामध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असणार आहे. राज्यपाल सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलावतील हे दिसतंय. आता समजा भाजपचा प्रयत्न असा आहे की सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून राज्यपालाने आपल्याला बोलवावं आणि एकदा राज्यपालाने बोलावलं की मग कोणी कुठे जात नाही, मग अजित पवारांनी फार गडबड करता येणार नाही, मग कोणालाच गडबड करता येणार नाही. त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असेल आणि मग बाकीचे लोक जातील असं दिसतंय. असा प्रयत्न भाजपचा आहे. निकाल काय लागतो त्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत, पण मला सांगायचं एवढंच होतं की अजित पवारांना आपण अंडरएस्टिमेट करू शकत नाही, हा एक भाग आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो असा की खरं म्हणजे ही जी निवडणूक आहे ना, या निवडणुकीमध्ये आता काय घडेल सांगता येत नाहीये, पण तरी पण मला असं वाटतं की महाविकास आघाडीनं संधी बऱ्यापैकी गमावली आहे. म्हणजे महाविकास आघाडीला बहुमत मिळू शकतंच, आजही मिळू शकतं, पण जेवढ्या जेवढ्या खात्रीने मिळालं असतं तेवढ्या खात्रीनं आत्ता खात्री वाटत नाहीये, किंवा जरी मिळालं तरी जागा कमी मिळते. लोकसभा निवडणुकीमध्ये एकशे साठ मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी पुढे होती.
विधानसभा निवडणुकीमध्ये खरं म्हणजे आणखी एक वेगळा मेसेज होता. किंबहुना मी असं म्हणेन की उलट पक्षी विधानसभा निवडणुकीमध्ये अधिक जागा महाविकास आघाडीला मिळायला पाहिजे होत्या. त्याचं कारण असं की लोकसभा निवडणुकीमध्ये जे अनेक मुद्दे होते की ज्यामुळे महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्या, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता लोक फोडाफोडीला कंटाळले होते, लोक राज्याच्या राजकारणामधले गोंधळाला कंटाळले होते, लोकांना भाजप खलनायक वाटत होता, लोकांना हे सगळं वाटत होतं. एवढं पण एक लक्षात घ्या, मुळात हे घडलं होतं राज्याच्या राजकारणामध्ये, तर राज्याच्या निवडणुकीमध्ये याचे पडसाद सर्वाधिक उमटले असते आणि त्यामुळे उलट पक्षी महाविकास आघाडीला एकशे ऐंशी जागा सहजपणे मिळाव्यात अशा प्रकारचं वातावरण लोकसभेला होतं. महाविकास आघाडीचे समर्थक आणि मित्र सुद्धा हे मान्य करतील की आता महाविकास आघाडी जिंकू शकते, पण पण महाविकास आघाडीला ती संधी उरलेली नाहीये जी लोकसभा निवडणुकीमध्ये होती. याची कारणं काय? पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जागा वाटपाचा घोळ कारण नसताना भयंकर वाढवला गेला. मी जे म्हटलं की जो टेम्पो होता तो टेम्पो लक्षात नाही घेतला गेला, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा त्याहून महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे या निवडणुकीमध्ये मुळामध्ये उमेदवारांच्या निवडी एवढ्या चुकल्या सगळ्यांच्याच, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या चुका झाल्या, शरद पवारांच्या पण चुका झाल्या, काँग्रेसच्या पण चुका झाल्या. विदर्भ खरं म्हणजे विदर्भामध्ये विदर्भामध्ये काँग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या असत्या आत्ता मिळणार आहेत त्यापेक्षा सुद्धा, पण मोठा फटका जो बसला तो उमेदवारांची निवड इथे फटका बसला. मराठवाड्यामध्ये भाजपची अवस्था वाईट आहेच, आजही आहे, आणि जरांगे फॅक्टरमुळे भाजपला सर्वाधिक फटका बसणार आहे तो मराठवाड्यामध्येच. पण तरी सुद्धा मराठवाड्यामध्ये सुद्धा जेवढा फायदा करून घेता येणं शक्य आहे त्यापेक्षा कमी फायदा महाविकास आघाडीला होतो आहे, हा दुसरा त्यातला भाग आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर इतक्या कोल्हापूर, सांगली सगळीकडे ज्या गडबडी करून ठेवल्या काँग्रेसनं, हा जो सगळा मुद्दा आहे त्याचा फटका बसणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे एकीकडे लोकांचं एकूण जनमत जे आहे तो पूर्णपणे गद्दार विरुद्ध खुद्दार अशा प्रकारचं वातावरण होतं. अशा वेळी शरद पवार आणि या मंडळीने सुद्धा काही पक्ष सोडून गेलेले, ज्यांच्याबद्दल लोकांचं काही फार बरं मत नाही, अशा लोकांनाच उमेदवारी दिली. मागे उल्लेख केला होता इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील, ते जिंकतील कदाचित, पराभूतही होतील, माहिती नाहीये, आता सध्या काठावर आहे ती निवडणूक. पण पण या प्रकारचे या प्रकारच्या गोष्टी लोकांना फारशा आवडल्या नाहीत की आम्ही तुमच्याकडे आलो, तुमच्या सोबत राहिलो आणि तुम्ही मात्र त्यांनाच बोलावताय जे तुम्हाला सोडून गेले होते. असं अनेक ठिकाणी झालं. मी मागे म्हटलं होतं हर्षवर्धन पाटील यांची उमेदवारी असेल, आणखी बाकीच्या ठिकाणच्या उमेदवारी असतील की ज्या लोकांना आवडल्या नाहीत, आणि समरजित घाटगेंचा उल्लेख मी मागे केला होता, हे आवडलं नाही. दुसरं म्हणजे निलेश लंके खासदार झाले, त्या आमदारकीची उमेदवारी त्यांच्या पत्नीला. अमर काळे खासदार झाले, तिथल्या आमदारकीची उमेदवारी जी आहे ती त्यांच्या अमर काळेंच्या पत्नीला. म्हणजे लोकसभेला तुमचा उमेदवार निवडून गेला की विधानसभेला त्यांची पत्नी, म्हणजे अमर काळेंची अवस्था अशी होती की ते खासदार सोडा आमदार होतील की नाही माहिती नव्हतं, तर लाटेमध्ये निवडून आले, खासदार झाले, अरे पण लगेच विधानसभेची जागा पत्नीला, बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? त्या सगळ्यात एक मेसेज दिला गेला, सगळीकडेच झाला ते. त्याचा फटका थोडासा महाविकास आघाडीला बसेल असं मला वाटतं, कारण मी सगळीकडचा अंदाज बघत होतो, तो फटका बसेल. मला हे कळालं नाही की दुपारी एक पर्यंत साधारणपणे ट्रेंड वेगळा होता मतदानाचा, त्यानंतर बदलत गेला आणि शेवटच्या दोन तासामध्ये एकदम धपाधप धपाधप मतदान झालं. आता या दोन तासामध्ये कोणी कसं मतदान झालं आणि कोणी करून घेतलं हा मुद्दा महत्त्वाचा आहेच. या निवडणुकीमध्ये पैशांचा पूर होता असं जे म्हटलं जात आहे, तर तो पूर पण बऱ्यापैकी दिसतोय. या सगळ्याचा परिणाम, शिवाय लाडकी बहीण आणि बाकीच्या गोष्टी आहेतच, एक टक्का फरक होता लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी महायुती यांच्या मतांमध्ये, त्याच्यावर मात करण्यात यश आलंय का हे बघितलं पाहिजे. आणि राज ठाकरेंचा एक एलिमेंट यामध्ये मुद्दा विचार केला पाहिजे. राज ठाकरेंची गंमत अशी आहे, मी तुम्हाला एक आत्ता भाकीत करतो की जर भाजपचं सरकार आलं, म्हणजे महायुतीचं सरकार आलं, मुख्यमंत्री भाजपचा झाला ज्या प्रकारे राज ठाकरे सांगतायत, तर निवडणुकीमध्ये पराभूत होऊन सुद्धा अमित ठाकरे हे मंत्री होतील, हे माझं भाकीत आहे. मी अमित ठाकरे हे निवडणुकीमध्ये पराभूत होण्याची शक्यता जास्त आहे, पण तरी ते मंत्री होतील. जे म्हटले होते ना राज ठाकरे की सत्तेमध्ये आम्ही असणार, बरं अमित ठाकरेंच्या मंत्रिपदाच्या पेक्षा अधिक मोठी आकांक्षा राजकीय राज ठाकरेंकडे उरली आहे असं काही मला वाटत नाही. आणि आदित्य मंत्री झाल्यानंतर तो घरगुती मुद्दा होता ना, आदित्य मंत्री झाला <clears throat> आपल्या अमितचं काय करायचं, इतका तो साधा प्रश्न होता. पण मी तुम्हाला सांगतो, बाकी बाकी मनसे किंगमेकर असेल वगैरे असं काही मला वाटत नाही. मनसे किंगमेकर असण्याची शक्यता अजिबातच नाही. त्यांना जागा किती मिळतील हे मी आता काही सांग सांग सांगणं शक्य पण नाही आहे. पण त्यांचा जो मुख्य रोल होता तो मतांचं विभाजन करणं हा मुख्य रोल होता, मुख्य भूमिका ती होती आणि ते मतांचं विभाजन त्यांनी फार नीटपणे मनसेने केलेलं आहे असं दिसतंय. फार नसेलच, मी मगाशी म्हटलं ना एक टक्काच महत्त्वाचा होता, तर अशा अगदी एक टक्का का असेना पण उद्धव ठाकरेंची मतं घेणं, महाविकास आघाडीची मतं घेणं, असं काहीतरी, कारण मला राज ठाकरेंचं कळालंच नाही. स्वतंत्र उमेदवार उभे केले आणि स्वतंत्र उमेदवार उभे केले, कोणासोबत युती आघाडी केली नाही आणि जाहीरपणे सांगतात काय, मुख्यमंत्री भाजपचा होणार आणि त्या सत्तेमध्ये आम्ही असणार. म्हणजे म्हणजे काय याचा अर्थ हे उमेदवार उभे करण्याचं जे काही सगळं काम होतं ते प्रामुख्यानं भाजपसाठीच ते करत होते. त्यामुळे आत्ता त्याचा त्याचं फळ त्यांना मिळेल निकालानंतर जर महायुती सत्तेमध्ये आली तर अमित ठाकरे हे मंत्री होऊ शकतात विधानसभेला पराभूत होऊन सुद्धा. आणि एक ठाकरे आपल्या आपल्या मंत्रिमंडळामध्ये आहे, आपल्या सरकारसोबत ठाकरे आहेत, हे पण त्यामुळे भाजपला किंवा महायुतीला सांगता येईल. म्हणजे महायुतीकडे शिवसेना आहेच, पण महायुतीकडे ठाकरे पण आहेत, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो आणि तो फायदा निश्चितपणे घेतला जाईल असं दिसतंय. ज्याप्रमाणे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि पवार पण आहेत, महायुतीमध्ये शिवसेना आहे पण ठाकरे नव्हते. आता शिवसेना पण आहे, ठाकरे पण आहेत, राष्ट्रवादी पण आहे, पवार पण आहेत. <clears throat> अशा प्रकारचं एकूण करता येणं शक्य आहे. <clears throat> आणि म्हणून मला असं वाटतं की मनसेचा एकूण रोल, मनसेची भूमिका या सगळ्या संदर्भात जास्त महत्त्वाची असणार आहे या निकालानंतर, असं मला वाटतं. बहु वंचित बहुजन आघाडी जी आहे, मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीला जागांच्या अनुषंगाने मला दिसत नाहीये, पण साधारणपणे तीन टक्के पर्यंत मतं वंचित बहुजन आघाडी घेऊ शकते असं दिसतं आहे मला तरी. आणि मी म्हटल्याप्रमाणे अपक्षांची भूमिका काही फार महत्त्वाची असेल असं काही मला वाटत नाही. समहाऊ म्हणजे किंग मेकरचा रोल किंवा जे काही सध्या सर्वाधिक महत्त्वाचं कोणी असेल तर ते अजित पवार असतील. अजित पवारांना बघून आपल्याला बहुमत मिळावं असाही प्रयत्न महायुतीचा असू शकतो किंवा तशी तशी तयारी त्यांनी केलेली असू शकते. पण मला वाटत नाही की अजित पवारांना बघून एकशे पंचेचाळीस जागा भाजपला मिळतील असं काही मला वाटत नाही, म्हणजे महायुतीला मिळतील असं मला वाटत नाही. त्यासाठी त्यांना शंभर जागा मिळवाव्या लागतील आणि शिंदेना पंचेचाळीस जागा मिळवाव्या लागतील. हे होणं जरा जास्त कठीण आहे. त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी अजित पवारांच्या शिवाय महाविकास महायुतीला सरकार स्थापन करता येईल असं मला वाटत नाही. त्यामुळे अजित पवारांचाच रोल महत्त्वाचा असेल, बाकी अपक्ष फार महत्त्वाचे असतील असं काही दिसत नाहीये. आत्ता तरी वातावरण असं आहे की महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही समान संधी आहे. महाविकास आघाडीमधल्या नेत्यांबद्दल असणारी सहानुभूती कायम आहे, उद्धव ठाकरेंबद्दल असणारी सहानुभूती कायम आहे, शरद पवारांबद्दल असणारी सहानुभूती कायम आहे, राहुल गांधींचा चेहरा कायम आहे, त्यात काही शंकाच नाहीये. संविधानाचा मुद्दा अद्यापही काही प्रमाणात चालतोच आहे. शेतकरी अस्वस्थ आहेत, संतप्त आहेत, सोयाबीन, कापूस हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे त्या सगळ्याचा विचार केला आणि शिवाय पक्ष फोडाफोडी वगैरे हे सगळं आहे. भाजपच्या विरोधामध्ये सुद्धा वातावरण मोठ्या प्रमाणात आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, महागाईचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे आणि हे सगळे मुद्दे उपस्थित करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश आलेलंच आहे. सर्वसामान्य माणूस ज्याप्रमाणे सर्वसामान्य माणसाने लोकसभेची निवडणूक स्वतः हातात घेतली होती तशी हातात घेतली नाही त्यांना. मी हे जे मुद्दाम सांगतोय, महाविकास आघाडीने एक मोठी चूक केली. लोकसभेची निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतलेली होती आणि लोकसभेची निवडणूक लोकांच्या हातात महाविकास आघाडीनं दिलेली होती. विधानसभेची निवडणूक मात्र महाविकास आघाडीनं लोकांच्या हातातून आपल्या हातात घेतली. ती चूक केली. ते केलं नसतं तर मी म्हटल्याप्रमाणे एकशे ऐंशी जागा नक्की होत्या. पण तरीसुद्धा तरीसुद्धा लोकांचा एकूण पाठिंबा, जनाधार आहे, त्यामुळे त्यांना निश्चितपणे संधी आहे. महाविकास आघाडी जिंकू शकते यात काही शंका नाहीये. पण महायुतीकडे ज्या गोष्टी आहेत त्याही नव्या आहेत. म्हणजे त्यांनी लोकसभेतल्या सगळ्या चुकांची दुरुस्ती केलेली आहे. त्यामुळे अनेक चुका ज्या होत्या, अगदी शरद पवारांच्याबद्दल बोलायचं नाही इथपासून त्या बऱ्याच चुकांची दुरुस्ती केलेली आहे. लाडकी बहीणमुळे त्यांना जो जी मतं मिळत आहेत ती आहेत. मतांचं विभाजन करण्यात त्यांना जे अनेक ठिकाणी यश आलंय तो मुद्दा आहे.
त्यामुळे या सगळ्याचा विचार आणि शेवटी म्हटल्याप्रमाणे शेवटचे दोन तास जे धपाधप धपाधप मतदान झालेलं आहे तो पण मुद्दा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ज्या प्रकारे ठरवून अत्यंत मनापासून काम केलेलं आहे तेही आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम, पण त्यांच्याकडे एक गोष्ट नाही जी महाविकास आघाडीकडे आहे, ती म्हणजे ट्रान्सफर ऑफ वोट्स. कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा तरीसुद्धा अजित पवारांची मतं अजित पवारांची मतं ही भाजपला मिळत नाहीत, भाजपची मतं अजित पवारांना मिळत नाहीत. जे मावळमध्ये घडलं की मावळमध्ये भाजपचा उमेदवार पण असं म्हणाला, भाजपचा नेता असं म्हणाला की आम्हाला सुनील शेळके चालणार नाहीत, आम्हाला अजित पवारांचा उमेदवार चालणार नाही. हे जे आहे हे काही ठिकाणी उघडपणे घडलं, पण मुळात मतांचं मतं ट्रान्सफर होत नाहीत. ही त्यांची सगळ्यात मोठी कोंडी आहे की तिन्ही पक्षांची मतं ट्रान्सफर होत नाहीत, ते एक गठ्ठा होत नाहीत, त्याची मोठी अडचण त्यांच्याकडे आहे. आणि महाविकास आघाडीकडे मात्र मतांचं ट्रान्सफर होत आहे. म्हणजे उद्या खरंच महाविकास आघाडीला अधिक जागा मिळाल्या महायुतीपेक्षा, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे मतांचं ट्रान्सफर होणं महाविकास आघाडीकडे आणि तिकडे न होणं हा असणार आहे. या सगळ्यामध्ये काय होईल मला माहिती नाही आहे, पण एक नक्कीच आहे, मागच्या तेवीस नोव्हेंबरला चर्चा होती अजित पवारांची, चर्चा होती देवेंद्र फडणवीसांची. मला असं दिसतंय की या तेवीस नोव्हेंबरला सुद्धा या दोघांची चर्चा असणार आहे आणि प्रामुख्यानं अजित पवारांची चर्चा असणार आहे. त्यामुळे तेवीस नोव्हेंबरला अजित पवार हे चर्चेमध्ये असतील आणि अजित पवारांचं एकूणच महत्त्व तेवीस नोव्हेंबरला वाढू शकतं, याच्यामध्ये काही शंका नाही. बाकी निकाल काय लागेल, काय लागू शकतो याबद्दल आडाखे बांधणं फार कठीण आहे. मी खरं म्हणजे आडाखे बांधणार होतो, पण एक्झिट पोल नंतर मला धाडसच होत नाही आहे. एक्झिट पोल ज्या भयंकर पद्धतीने पुढे आलेले आहेत, तर आता आपण काही नाही बोललो तरी चालेल, आपण काही भाकीत करूच नाही या मतापर्यंत मी आलेलो आहे. काय घडेल ते आपल्याला तेवीस नोव्हेंबरला कळेलच. पण एकूण मी म्हटल्याप्रमाणे आत्ता अगदी स्वच्छपणे स्पष्टपणे काही सांगावं असं नाही आहे. महायुती महाविकास आघाडी दोघांनाही समान संधी आहे आणि अजित पवारांच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं ट्विस्ट वेगळ्या प्रकारचा ट्विस्ट या सगळ्या याच्यामध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं काही घडेल असं मला वाटत नाही. अजित पवार महाविकास आघाडीकडे जातील वगैरे असं काही मी आत्ता थेटपणे भाकीत करत नाही, पण अजित पवारांचं महत्त्व असेल आणि तसं महत्त्व यावं एवढ्या जागा अजित पवारांना निश्चितपणे मिळतील. अजित पवारांना त्या अर्थानं लक्षणीय आणि दखलपात्र जागा मिळतील, त्यामुळे त्यांचा रोल या सगळ्यामध्ये फार महत्त्वाचा असेल असं मला वाटतं आहे. मुद्दाम एक हा वेगळा फक्त दृष्टिकोन जरा तुमच्याशी शेअर केला. तुम्हाला काय वाटतं जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.